भाजपाचे युवा नेते हॅप्पी सिंग यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कामोठे येथे आयोजित करण्यात आलेल्या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, भाजपाचे नेते बाळासाहेब पाटील, सरचिटणीस विक्रांत पाटील, भाजपाचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महानगरपालिकेतील माजी सभागृह नेते परेशदादा ठाकूर, भाजपाचे कामोठे शहर अध्यक्ष रवींद्र जोशी, पनवेल महानगरपालिकेतील नगरसेवक विकास घरत, वैद्यकीय सेलचे डॉक्टर सखाराम गारळे तसेच इतर अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कामोठे येथे आयोजित करण्यात आलेल्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा विशेष सन्मान करण्यात आला. या निमित्ताने पुरुषांना शर्ट व पॅन्ट वाटप तसेच महिलांना साडी वाटप करण्यात आले. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या लकी ड्रॉ कुपन स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेल्या विजेत्याला अंगठी, द्वितीय क्रमांक आलेल्या विजेत्याला मोबाईल तसेच तृतीय क्रमांक आलेल्या विजेत्याला सायकलचे तसेच इतर विजेत्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले.
हॅपी सिंग यांना त्यांच्या हॅपी बर्थडेच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा बर्थडे दरवर्षी हॅपी होणारच आहे, कारण तो हॅपी सिंग यांचा बर्थडे आहे. तर त्यामुळे त्या बर्थडेला त्यांनी कामोठावासियांना सतत हॅपी करत राहावं अशा देवाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि तशा शुभेच्छा देखील त्यांना या ठिकाणी देतो. तर सतत हॅपी करायचं तर परमेश्वरानं, देवानं त्यांना तशा पद्धतीची शक्ती दिली पाहिजे. ही शक्ती देवानं त्यांना द्यावी. आज वेगवेगळ्या पद्धतीनं कामोठावासियांना हॅपी करण्याचा हॅपी सिंग याच परिसरातून प्रयत्न करतायत. जिथे हे समाज मंदिर आहे, या समाज मंदिरातून आतापर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब दादा यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं योजना जाहीर केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. नाव जरी मुख्यमंत्री असलं तरी ही महायुती सरकारची योजना, ही योजना आपल्या सर्वांत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून हॅपी सिंग असतील, हॅपी भाभी असतील, यांच्याबरोबर त्यांची सगळी टीम ही आपल्या परिसरामध्ये काम करते. आणि आतापर्यंत 2000 भगिनींना 2200, आता अजून जास्त वाढू नका, हे संपली मुदत संपली आता त्याच्यामुळे, तर 2200 महिलांना, 21 ते 65 मधल्या महिलांना, ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, अशा आपल्या भगिनींना दर महिना 1500 रुपये मिळवून देण्यासाठी त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. त्यांचं सगळं टाळ्या वाजवून आपण मनापासून अभिनंदन करूया, त्यांना त्यासाठी धन्यवाद देऊया. आपल्या कामोठ्यामध्ये कुठलाही विषय असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, त्या प्रत्येक विषयामध्ये सर्वसामान्य नागरिकांची मी मदत केली पाहिजे, ही हॅपी सिंग यांची आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराची भावना सातत्याने असते. तुमची एक अडचण कळू द्या, रात्र दिवस न पाहता हॅपी सिंग त्यांचे सहकारी त्या ठिकाणी येऊन धावतात. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला, भारतीय जनता पार्टीचे आपले अध्यक्ष असतील किंवा आमचे नगरसेवक असतील, या सगळ्यांना या कामामध्ये त्या अडचणीच्या विरोधामध्ये उभं करतात, अन्यायाच्या विरोधामध्ये उभं करतात आणि त्या माध्यमातून कुणावरही अन्याय होऊ नये याच्यासाठी हॅपी सिंग डोळ्यात तेल घालून काम करत असतात. आता हळूहळू त्यांना भाषण सुद्धा करावं लागणार आहे, त्यामुळे मला खात्री आहे की आज हे कार्यक्रम संपायच्या आधी 2 मिनिटं का होईना हॅपी सिंग हे भाषण करणार आहेत. या गेटच्या आतमध्ये ते भाषण करतात असं मी ऐकलेलं आहे. आता या गेटच्या बाहेर सुद्धा त्यांना भाषण करावं लागेल. मला खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छांच्या माध्यमातून हॅपी सिंग तुमच्या व्यथा वेदना चांगल्या पद्धतीनं मांडायला सुरुवात करतील. आज त्या व्यथा वेदना सोडवण्यासाठी ते काम करतायत. येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या आशीर्वादानं हॅपी सिंग वहिनी म्हणजे भाभी आणि त्यांचे सर्व सहकारी जे जे काम हातात घेतील त्या प्रत्येक कार्याला मी माझ्या परीनं मनापासून शुभेच्छा देतो. येणाऱ्या सर्व कालावधीमध्ये कामोठावासियांचं संकट दूर करण्यासाठी आम्हा सर्वांना परमेश्वरानं ताकद द्यावी इतकी विनंती या ठिकाणी करतो आणि त्यासाठी परमेश्वरानं हॅपी सिंग वहिनी यांना उदंड आयुष्य, चांगलं आरोग्य द्यावं अशी प्रार्थना देवाच्या चरणी करतो. या ठिकाणी आम्हा सर्वांचा आपण सन्मान केला, आता त्यांचा सन्मान हा आता आपण करूया अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की जो समाजातल्या प्रत्येक घटकाला आपलासा वाटतो, समाजातले ज्येष्ठ नागरिक असो, माता भगिनी असो किंवा आमची युवा शक्ती असो, प्रत्येकासाठी काही ना काही करण्याची मानसिकता असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे हॅपी सिंग. या कामोठे आणि पंचक्रोशीमध्ये पूर्ण पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये ज्यांच्या संपर्काचा एक वेगळा ठसा आहे, प्रत्येकाला हे व्यक्तिमत्व हवं हवंच वाटतं. मैत्री काय असावी, एखादं समाजसेवक म्हणून आपलं रूप काय असावं, या प्रत्येक गोष्टीची व्याख्या ज्यांच्याकडे बघून समजतं असं व्यक्तिमत्व म्हणजे हॅपी सिंगजी आहेत. आज आम्ही या ठिकाणी आलो, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि या ठिकाणी त्यांच्यावरती प्रेम करणारे शेकडो नागरिक या ठिकाणी आले, खास करून ज्येष्ठ नागरिक आणि मातृशक्ती ही मोठ्या संख्येने आली आणि त्यांनी भरभरून आशीर्वाद हॅपी सिंगजी असतील किंवा त्यांच्या सुविद्य पत्नी यांना त्या ठिकाणी दिल्या. आणि मला आनंद वाटतो की कार्यकर्ता कसा असावा, तर तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ हे ठेवून जो चालतो तोच जीवनामध्ये यशस्वी होतो. या जोडप्याकडे बघितल्यानंतर त्याची प्रचिती येते की समाजाचं आम्ही कशा पद्धतीनं देणं लागतो आणि आम्ही कशा पद्धतीनं समाजसेवेच्या रूपानं हा वसा पुढे घेऊन चाललोय, हे उदाहरण या जोडप्याच्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळतं. अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी आज साकारले आणि खऱ्या अर्थानं मला वाटतं की आज एक ट्रेंड बघायला मिळतो की माझा वाढदिवस, मी युवा नेता आहे, तर मी कुठल्या तरी माझ्या मित्रमंडळींबरोबर, परिवाराबरोबर कुठेतरी पिकनिक स्पॉटला जाऊन साजरा करण्याचा एक प्रकार काही ठिकाणी बघायला मिळतो. पण अशा वेळेला हॅपी सिंग सारखे असे काही युवा नेते आमचे आहेत की ज्यांना वाटतं की हा समाज म्हणजे माझा परिवार आहे आणि माझा वाढदिवस हा माझ्या समाजरूपी परिवाराबरोबर साजरा व्हायला पाहिजे. आणि त्याचं उदाहरण आज आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं. असंख्य नागरिक आले, त्यांना.
त्या ठिकाणी भेटवस्तू हॅप्पीजींच्या माध्यमातून दिल्या गेल्या. सगळे त्यांच्या नावात ज्या पद्धतीने हॅप्पी सिंग आहेत, ते स्वतःही हॅप्पी असतात आणि या समाजाला, मातृशक्तीला, ज्येष्ठ नागरिकांनाही हॅप्पी करण्याचं काम त्यांनी आजही केलेलं आहे, जे ते नेहमी करतात. त्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देव, हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना. मी ज्या पद्धतीने सांगितलं की समाजामध्ये वावरणारं नेतृत्व आहे आणि शेवटी समाजामध्ये ज्यांचं स्थान असतं, जनतेमध्ये ज्यांचं स्थान असतं, जनतेच्या हृदयात ज्यांचं स्थान असतं, जनता आपोआप त्यांना लोकप्रतिनिधी बनवत असते. आणि त्यामुळे असे चेहरे ज्यांना जनतेच्या प्रश्नाची जाण आहे, असे चेहरे हे सभागृहात असले पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं समाजाचं प्रतिनिधित्व त्या सभागृहात येतं आणि प्रश्न सुटतात. मला वाटतं असे चेहरे भविष्यात आपल्याला सभागृहात बघायला मिळतील.
वेळेला पक्ष म्हणून विचार केला तर पक्षाचा कुठलाही कार्यक्रम असू दे, कोणत्याही प्रकारचं आंदोलन असू दे, ज्या ज्या वेळेला पक्ष सांगेल ते ते काम हा हॅप्पी आणि आमच्या भाभी या चांगल्या पद्धतीने नियोजनशील करत असतात. सगळे उपक्रम, सगळे कार्यक्रमांमध्ये हे अत्यंत नियोजनबद्ध कार्यक्रम असणं, ते नीट करणं, हे सगळं हॅप्पी सिंग हा चांगल्या पद्धतीने करत असतो. आणि असा हा आमचा चांगल्या कार्यकर्त्याचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्त आज या वर्षीच नाही तर दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम हे केले जातात. आणि फक्त वाढदिवसाच्या दिवशीच नाही तर त्याच्या समाजाचे, शीख समाजाचे या ठिकाणी होत असलेला हा मोठा कार्यक्रम हा कुठेही पूर्ण महाराष्ट्रामध्ये होत नाही, तो कार्यक्रम कामोठ्याला शीख समाजाचा या ठिकाणी होतो. आणि हॅप्पी सिंग फक्त समाजापुरतीच मर्यादित नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जयंतीचा उत्सव असो की दहीहंडीचा उत्सव असो, नवरात्र उत्सव असो, सर्व समाजाचे कार्यक्रम हॅप्पी सिंग आणि त्याचे सहकारी हे मोठ्या पद्धतीने साजरे करत असतात. आणि त्याच पद्धतीने गेली 5 वर्ष मी बघतोय की फक्त निवडणुकीला भाभी उभी होती आणि थोड्याशा फरकाने अपयश आलं तरी सुद्धा गेली 5 वर्ष या सगळ्या कामोठ्या विभागातल्या सगळ्या सेक्टर मधल्या सगळ्या नागरिकांसाठी मग ते आधार कार्ड काढणे असो, वेगवेगळे प्रकारचे दाखले देणे असो किंवा कोणालाही शैक्षणिक मदत असो, आमच्या भाभी या सातत्याने कार्यरत आहेत. त्याच्यामुळे या खऱ्या म्हणजे हॅप्पी सिंगच्या पाठीमागे या पूर्णपणे उभे असतात. अशा या आमच्या हॅप्पी सिंगला मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याला त्याच्या पुढील कारकिर्दीसाठी मी पूर्णपणे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
25वां साल है। सबको मेरी तरफ से आशीर्वाद दीजिए मेरे को और मेरी पार्टी की तरफ से मेरे को बहुत ज़्यादा प्यार मिलता है हमेशा. अविनाश जी कोहली जी, रणजी जी, जोशी साहब, नितिन पाटिल जी, आमदार प्रशांत ठाकुर जो हमेशा मतलब रात दिन मेरे पीछे खड़े हैं. मतलब परेश ठाकुर जी, रामचंद्र ठाकुर जी, मैं कार्यकर्ता रामचंद्र ठाकुर जी का, लेकिन लाडका हो गया आमदार प्रशांत ठाकुर जी का बाद में. तो ऐसा ही आज 15 साल हो गए आमदार हैप्पी सिंह 1-2 सालों से कार्यकर्ता नहीं है, 15-16 साल हो गए जब से आमदार प्रशांत ठाकुर जी नगर सेवक थे तो हमारे को हम बाइक पे उनके पीछे पीछे जाते थे उनके, तब से उनसे प्यार है और आज तक वैसा ही प्यार रखा है कि छोटा सा कार्यकर्ता कैसा बड़ा करना है तो कोई सीखे तो वो आमदार प्रशांत ठाकुर जी से सीखे, रामशेठ ठाकुर जी के सीखे. इनके साथ में रह के इनको ना ना स्वार्थी बोला जाए, मतलब कि कार्यकर्ता का फायदा नहीं ले सकते तो कार्यकर्ता बड़ा करते तो वो देख सकते हैं. तो वो एक कार्यकर्ता बड़ा हुआ है तो वो हैप्पी सिंह बड़ा किया है उन्होंने. पूरे पनवेल तालुका में मालूम कर सकते कि ऐसा ही. मैं सबको मेरी तरफ से धन्यवाद.
नमस्कार, मैं हरजिंदर कौर हैप्पी सिंह. आज हैप्पी सिंह जी के बर्थडे के दिन ये 3 साल से हम लोग ज्येष्ठ नागरिक का सत्कार कर रहे हैं. आज यहाँ पर ज्येष्ठ नागरिक का सत्कार रखा है, साथ में आशा वर्कर्स है उनका भी सत्कार रखा है, ब्लड टेस्ट कैंप रखा है, जो भी अपना टेस्ट करवाना चाहते हैं वहाँ से करवा सकते हैं. और बाकी शुभेच्छा, हाँ, ये तीसरा साल है, बाकी शुभेच्छा हमको दादा भी देके गए हैं, विक्रांत पाटिल दादा भी देके गए हैं, परेश दादा भी देके गए हैं, अभी अविनाश कोहली दादा भी आए हैं, उनके भी हमारे सब शुभेच्छा हमारे साथ है. सबने हमें बहुत बहुत विशेष दिए हैं और मीडिया का भी बहुत बहुत thank you जो आप हमेशा हमें आशीर्वाद देते हैं, आप हमारा सपोर्ट करते हैं और हमें पब्लिसिटी, मतलब हमारी पब्लिसिटी करते हैं. आपका बहुत बहुत thank you. और हमारी सबसे यही प्रार्थना है कि आप ऐसे ही हमें प्यार प्यार देते रहे और ज्येष्ठ नागरिकों से भी हमारी यही रिक्वेस्ट है कि ऐसे अपना प्यार देते रहे हर साल और हमें आशीर्वाद देते रहे और हमें और हिम्मत मिले कि हम और बड़े बड़े कार्यक्रम.